नमस्कार, M P S C गुरुमध्ये मी आर जे गुंजन आपले सहर्ष स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, व्यक्तीविशेष या सत्रामध्ये आज आपण जाणून घेणार आहोत वसंतदादा पाटील यांच्याबद्दल माहिती. चला तर मग ऐकूया वसंतदादा पाटील यांचा परिचय. महाराष्ट्रातील सहकार क्षेत्राला एक वेगळे निर्णायक वळण देऊन विकास साधणारे नेते म्हणजे वसंतदादा बंडूजी पाटील. क्रांतिकारक, स्वतंत्र सेनानी ते विधायक कार्य करणारे, पक्ष संघटना वाढणारे राजकीय नेते, प्रभावी मुख्यमंत्री व सहकार महर्षी असा त्यांचा जीवन प्रवास आपल्याला थक्क करतो. वसंतदादा पाटील यांचे वडील बंडूजी व आई रुक्मिणीबाई यांच्या पोटी जन्मलेल्या वसंतदादांचे शिक्षण जेमतेम सातवीपर्यंत झाले. सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील पद्दाळे या छोट्या गावी जन्मलेले वसंतदादा एकोणावीसशे सत्याहत्तर ते एकोणावीसशे पंच्याहत्तर या काळात चार वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. एकूणच त्यांनी सुमारे चार वर्ष राज्याचे मुख्यमंत्रीपद सांभाळले. ते काही काळ राजस्थानचे राज्यपाल देखील होते. वसंतदादा पाटील त्याआधी एकोणावीसशे बहात्तरमध्ये प्रथम मंत्री झाले. तसेच स्वतंत्र भारतातल्या पहिल्या निवडणुकीतच ते सांगलीतून आमदार म्हणून निवडून आले होते. पुढील काळात सुमारे पंचवीस वर्षे त्यांनी सांगलीचे प्रतिनिधित्व विधानसभेत व लोकसभेत केले. वसंतदादा पाटील यांनी त्यांच्या राजकीय जीवनात महाराष्ट्र राज्य सहकारी बँक, राष्ट्रीय मिल मजदूर संघ व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस आदी संघ संघटना अध्यक्षपद सांभाळले होती. वसंतदादा पाटील यांनी पक्षकार्याला विशेष महत्त्व दिले होते. वसंतदादांनंतर काँग्रेस पक्ष संघटना एवढे बळ देणारा नेता पुढे काँग्रेसला महाराष्ट्रात मिळालाच नाही. तसेच प्रामुख्याने ग्रामीण महाराष्ट्र काँग्रेसचा प्रभाव कायम राहण्यात व वाढण्यात वसंतदादा पाटील यांचा मोठा वाटा आहे, असे राजकीय निरीक्षक म्हणतात. सत्तेची हाव नसलेला सत्ताधारी असे वसंतदादांबद्दल म्हटले जाते. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राचे नेतृत्व करताना वसंतदादांनी अनेक समाजहितकारक, दूरगामी परिणाम साधणारे निर्णय घेतले. एकोणावीसशे त्र्याऐंशीमध्ये वसंतदादांनी वैद्यकीय, अभियांत्रिकी महाविद्यालय व तंत्रनिकेतन विद्यालये विनाअनुदान तत्वावर स्थापन करण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या या निर्णयाचे शैक्षणिक क्षेत्रात देखील क्रांती घडवली. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना संधी उपलब्ध होण्याबरोबरच या निर्णयामुळे शिक्षक व पर्यायाने औद्योगिक विकासालाही चालना मिळाली. वसंतदादांनी राज्याचा विकासविषयक आढावा घेण्यासाठी अर्थतज्ज्ञ व्ही म दांडेकर यांची सत्ताशोधक समिती नेमली. यातूनच समतोल विकास, विदर्भ मराठवाडा अनुशेष अशा संज्ञा पुढे आल्या. वसंतदादांनी शालेय विद्यार्थ्यांना मोफत एस टी प्रवास, परगावी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना जेवणाच्या डब्याची मोफत वाहतूक, शेतकऱ्यांना कमी व्याजदराने कर्जपुरवठा इत्यादी महत्त्वाचे निर्णय वसंतदादांनी त्यांच्या काळात घेतले. पाणी अडवा पाणी जिरवा हे सूत्र प्रथम वसंतदादांनी महाराष्ट्रासमोर आणले होते. वसंतदादांच्या या लोकहितकारक निर्णयाची बीजे त्यांच्या वसंतदादांच्या या लोकहितकारक निर्णयाची बीजे त्यांच्या देशभक्ती व त्यांनी केलेल्या क्रांतीपर्यंत अडतात. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण बघणार आहोत वसंतदादा पाटील यांनी केलेल्या काही चळवळी. चला तर मग बघूया. वसंतदादा पाटील हे अगदी लहान वयातही एकोणावीसशे तीसमध्ये स्वतंत्र चळवळीत सामील झाले होते. त्यानंतर एकोणावीसशे चाळीसपासून त्यांनी लढण्यात जोमाने सहभाग घेतला होता. तसेच फोनच्या तारा तोडणे, पोस्टर जाळणे, रेल्वेचे नुकसान करणे, पिस्तूल, बॉम्बचा वापर करून ब्रिटिशांमध्ये दहशत निर्माण करणे, कायदेभंग चळवळींचा कायदा. सोलापूरला चार युवक हुतात्मा झाले. या हुतात्म्याची आठवण म्हणून वसंतदादा पाटील यांनी चहा सोडला होता. वसंतदादा काही काळ भूमिगत होते. त्यांना सुमारे तीन वर्ष तुरुंगवासही भोगावा लागला होता. एकोणावीसशे त्रेचाळीसमध्ये वसंतदादांनी तुरुंगातून निसटण्याचा प्रयत्न केला असता त्यांना खांद्याला गोळी लागली होती. एकोणावीसशे त्रेसष्टमध्ये वसंतदादांना तुरुंगवास देखील भोगावा लागला होता. वसंतदादांनी तुरुंगातून निसटण्याचा प्रयत्न करत असताना त्यांना खांद्याला गोळी लागली होती व त्यांना पुढे पुन्हा एकदा तुरुंगवास भोगावा लागला होता. वसंतदादांचा सुटकेसाठी सांगलीकरांनी सभा, मोर्चा या माध्यमातून प्रयत्न केला होता. या प्रयत्नात रामानंद भारती, ब्यानाथ पौ देखील सहभागी होते. सातारा, सांगली या भागात वसंतदादा स्वातंत्र्य लढ्यात क्रांतिसिंह नाना पाटील, यशवंतराव चव्हाण यांच्याबरोबर आघाडीवर होते. स्वातंत्र्य मिळाल्यावर स्थानिक स्वातंत्र्य सैनिकांकडून शस्त्रास्त्रे परत घेऊन त्यांच्यामध्ये विधायक कार्य करण्याची प्रेरणा निर्माण करण्याचे महत्त्वपूर्ण काम वसंतदादांनी केले होते. वसंतदादांच्या महाराष्ट्राच्या उभारणीत सर्वात महत्त्वाचे कार्य म्हणजे त्यांनी सहकार क्षेत्राचा केलेला विकास व विस्तार होय. त्यांनी सरकारच्या माध्यमातून ग्रामीण विकास, कृषी विकास व कृषी उद्योग विकास साधण्याचा यशस्वी प्रयत्न केला होता. तसेच कुक्कुटपालन, दुग्ध विकास या क्षेत्रात सहकारचा प्रसार प्रामुख्याने वसंतदादांनी केला. खत कारखाने, सूत गिरण्या, तेल गिरण्या, कागद कारखाने, सिमेंट पाईपचे कारखाने, कृषी अवजारांचे उत्पादन व कृषी प्रक्रिया उद्योग इत्यादी उद्योग राज्यात वसंतदादांनी सहकारी तत्वांवर सुरू केले होते. एकोणावीसशे छप्पन्न सत्तावन्नमध्ये त्यांनी शेतकरी सहका सहकारी साखर कारखान्याची स्थापना केली होती. त्यावेळी त्यांनी स्वतः शेतामध्ये जाऊन ऊस कसा लावायचा त्याचे शेतकऱ्यांना प्रशिक्षण दिले होते. सहकारी साखर कारखान्यांनी साखरेसह उत्पादनाचीही निर्मिती करावी असा आग्रह वसंतदादांनी धरला होता. तसेच कारखान्यांच्या परिसरात शिक्षण, आरोग्य, इतर उद्योग व मूलभूत सोयीसुविधा या क्षेत्रांचा विकास साधण्यासाठी विकास निधी वेगळा काढण्याची कल्पना त्यांनी रुजवली होती. त्यामुळे आज महाराष्ट्रात कारखान्यांना जोडून निर्माण झालेली विकास केंद्रे आपल्याला दिसतात. वसंतदादांनी डेक्कन शुगर इन्स्टिट्यूटची स्थापना करून संशोधनाला चालना दिली. या संस्थेचे नाव आज वसंतदादा पाटील शुगर इन्स्टिट्यूट देण्यात आले आहे. आज राज्यात छोट्या मोठ्या सरकारी पतसंस्थांचे जाळे उभे राहिलेले दिसून येते. यामध्येही वसंतदादांचा मोठा वाटा आहे. विद्यार्थी मित्रांनो, सहकार क्षेत्रातील या अद्वितीय कामगिरीमुळे एकोणावीसशे सत्याहत्तरमध्ये विद्यार्थी मित्रांनो सहकार क्षेत्रातील या अद्वितीय कामगिरीमुळे एकोणावीसशे सदोतीसमध्ये त्यांना पद्मभूषण या पुरस्काराने गौरवण्यात आले होते. वसंतदादा एकोणावीसशे बावन्नपासून लोकप्रतिनिधी होते. त्यानंतर एकोणावीसशे बहात्तरमध्ये ते प्रथम मंत्री झाले व नंतर मंत्री, मुख्यमंत्री असा त्यांचा राजकीय प्रवास झाला. विशेष म्हणजे एकोणावीसशे बावन्न ते एकोणावीसशे बहात्तर दरम्यान त्यांनी सरकार क्षेत्रातील बहुतांश कार्य केले. या पार्श्वभूमीवर वसंतदादांनी ज्या काळात सहकार क्षेत्राची पायाभरणी व विस्तार केला तो काळ एकोणावीसशे बावन्न ते बहात्तर असल्याचे लक्षात येते. विशेष म्हणजे सत्तास्थानावर नसताना देखील त्यांनी सरकारचा प्रचार, प्रसार व विकास हे लक्षणीय ठरते. स्वतंत्रपूर्व काळापासूनच्या विविध प्रकारच्या अनुभवाचे संचित स्मरणशक्ती, नेतृत्वगुण, संघटना कौशल्य, समाजमन आकलनशक्ती, निर्णायक क्षमता, शेतकरी व ग्रामीण समाजजीवनाची अचूक परिपूर्ण व जाणीव इत्यादी गुणांच्या आधारे वसंतदादांनी महाराष्ट्राचा विकास साधला होता. एकोणावीसशे अठरामध्ये प्लेगच्या साथीत वसंतदादांच्या आई व वडिलांचा एकाच दिवशी मृत्यू झाला होता. त्यावेळी केवळ एक वर्ष असणाऱ्या दादांचा सांभाळ पुढील आयुष्यात त्यांच्या आजीने केला होता. या परिस्थितीत वसंतदादांना जास्त शिकता आले नाही, पण पुढील आयुष्यात त्यांनी केलेला विकास कार्याची फळे आज महाराष्ट्राला चाखायला मिळत आहे. म्हणूनच दुर्दैवाने फार शिकू न शकलेले पण तरीही सर्वात शहाणा नेता या समर्पक शब्दांचे वर्णन आज मी तुम्हाला सांगितले. विद्यार्थी मित्रांनो, वसंतदादा पाटील यांच्या नावाच्या काही संस्था बांधण्यात आल्या आहेत. चला तर मग आपण त्या बघूया. वसंतदादा पाटील साखर कारखाना, वसंतदादा पाटील शुगर इन्स्टिट्यूट, आधीचे नाव डेक्कन शुगर इन्स्टिट्यूट, वाकडेवाडी, पुणे येथे आहे. डॉक्टर वसंतदादा पाटील माध्यमिक विद्यानिकेतन, पुणे येथे आहे. Padmabhushan doctor Vasantdada Patil college of academy, Pirangut, Pune येथे आहे. Vasantdada Patil engineering college, Sion, Mumbai येथे आहे. वसंतदादा पाटील इंजिनियर कॉलेज, सांगली येथे आहे. वसंतदादा पाटील विद्यालय व ज्युनियर कॉलेज, रहिमानपूर येथे आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण बघणार आहोत वसंतदादा पाटील यांनी भूषवलेले पदे. चला तर मग बघूया. एकोणावीसशे पासष्ट महाराष्ट्र राज्य सरकारी साखर कारखान्याचे संघटना अध्यक्ष, राष्ट्रीय सरकारी साखर कारखाना महासं एकोणावीसशे सत्तर ते बहात्तर राष्ट्रीय सरकार साखर कारखाना महासं संस्थाचे संचालक व अध्यक्ष. एकोणावीसशे सत्तर ते एकाहत्तर साखर निर निर्यात मंडळाचे अध्यक्ष होते. एकोणावीसशे सदुसष्टमध्ये महाराष्ट्र प्रांतिक काँग्रेस अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली होती. त्यानंतर एकोणावीसशे एकोणसत्तर साली काँग्रेसचे विभाजन झाले. त्यांचा वर्ष डिसेंबरमध्ये मुंबई काँग्रेसचे अधिवेशन झाले. त्यांनी स्वागताध्यक्ष म्हणून तेथे काम केले होते. एकोणावीसशे एकाहत्तरमध्ये अमेरिकेतील लुझियाना येथे भरलेल्या चौदाव्या आंतरराष्ट्रीय ऊस तज्ज्ञांचा परिषदेस भारतीय शिष्टमंडळाचे नेते म्हणून हजर राहिले. यापूर्वी तीन वेळा त्यांनी जागतिक प्रवास देखील केला होता. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्यक्तीविशेष या सत्रामध्ये वसंतदादा पाटील यांच्याबद्दल जाणून घेतले. आजच्या व्यक्तीविशेष सत्रामध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.